सगळे मित्रपरिवार जेवढे आले आज खरोखरच हे बघत असाल तुम्ही का मी कधीच वाढदिवस आत्तापर्यंत पदावर असताना नसताना साजरा केला नाही, पण अचानक आज एवढा मोठा वाढदिवस माझा साजरा झाला, मी सुद्धा भारून गेलेलो आहे. त्यांच्यासाठी एक शेर शायरी म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो. डॉक्टर्स येऊन गेले, वकील येऊन गेले आणि या सगळ्यांचं प्रेम मला आज पाहायला मिळालं का मी 25 वर्षामध्ये जे काम केलं किंवा ज्या लोकांची नाव जोडली त्या लोकांनी उतराई करण्यासाठी माझा येऊन आज मला अभिनंदन केलं, मला शुभेच्छा दिल्या. मी खरोखरच त्या लोकांचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो. असंच प्रेम कायम त्यांनी आमच्यावर ठेवलं पाहिजे आणि आम्ही सुद्धा एक सामाजिक बांधिलकी म्हणून लोकांना, सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन हे राजकीय क्षेत्रामधलं काम केलं पाहिजे, सामाजिक क्षेत्रामधलं काम केलं पाहिजे, ही माझी स्वतःची भावना आहे. खरं म्हणजे आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये आमचा जन्म झाला, हीच मोठी भाग्याची गोष्ट आमच्या दृष्टीने आहे. खरं म्हणजे मी कधी वाढदिवस साजरा करत नाही, पण आज अचानक स्टेटसला काही मित्रपरिवाराने काहींनी फोटो ठेवल्यामुळं आज सगळ्यांना कळालं का वाढदिवस आहे. आणि आज तसा माझा वाढदिवस पण आहे. आज 24 तारीख असल्यामुळं वाढदिवस पण आहे. तारखा 2 असल्यामुळे 24 तारीखच मी वाढदिवसाची गृहीत धरत असतो, पण मी कधी वाढदिवस करीत नाही. पण ह्या आज अचानक सकाळपासून जी 9 वाजल्यापासून जी सर्वसामान्य माणसांची, माझे स्नेही, माझे जुने सहकारी, काही मित्रपरिवार, काही डॉक्टर्स, काही वकील, काही इंजिनियर, काही गावातले पुढारी, गावातले राजकीय क्षेत्रातील काम करणारे सगळेच दिग्गज मान्यवर येऊन गेले आणि माझ्या घरी मला शुभेच्छा देऊन गेले. खरोखरच तो आनंदाचा क्षण होता. पण हे काम करत असताना 25 वर्षाची यासाठी त्याग आहे. या 25 वर्षामध्ये शिर्डीमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सातत्याने शिर्डीचा नगराध्यक्ष झालो. राधाकृष्ण विखे पाटलांनी च्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष होत झाल्यानंतर 2 मला संधी भेटली काम करण्याची. एक नगराध्यक्ष पदाची संधी भेटली, त्याचबरोबर विश्वस्त पदाची पण संधी भेटली. ह्या दोन्ही संधीचं सोनं करण्याचं काम मी सातत्याने सर्वसामान्य माणसाला बरोबर समोर ठेवून ते काम केलं. शिर्डीचा चेहरामोहरा बदलण्याचं, शिर्डीचा विकास करण्याचं काम मी सातत्याने विखे पाटलांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली केलं. त्यामध्ये शिर्डीची पाणी पुरवठा योजना असेल, शिर्डीचे रस्ते असतील, शिर्डीचं ड्रेनेज लाईन असतील, शिर्डीचे स्ट्रीट लाईट असतील, वाड्या वस्त्यावरचे रस्ते असतील, हे सगळं काम करण्याचं महत्त्वपूर्ण काम त्या काळात मी सातत्याने केलेलं आहे. विश्वस्त पदामध्ये विराजमान झाल्यानंतर एक लोकांमध्ये एक चांगल्या प्रकारचे आनंदाचं वातावरण तयार झालं. कारण विश्वस्त म्हणजे हे साईबाबा संस्थांच्या दृष्टीने असलेलं एक महत्त्वाचं पद होतं आणि शिर्डीकराच्या आणि परिसराच्या दृष्टीने असलेलं महत्त्वाचं पद होतं. त्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाला कसा नोकरी लावता येईल यासाठी मी सातत्याने प्रयत्न केला आणि हजारो युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम केलं. त्यामध्ये आत्ताची 1052ची मुलं, त्यामध्ये कमीत कमी 50% मुलं मी लावलेले त्यावेळेसचे होते. आणि त्याचबरोबर बचत गटासाठी काम केलं, साईबाबा संस्थांमध्ये काम केलं. शिर्डी शहरामध्ये काम करत असताना राजकीय काही संघर्ष सोडून प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये जाण्याचं काम मी सातत्याने केलं. आणि सर्वसामान्य माणूस हाच खरा केंद्रबिंदू आहे आपला, तर त्याच्याबरोबर कायम त्याच्या संपर्कात राहून त्याच्याबरोबर त्याचं नाळ जोडण्याचं काम मी सातत्याने केलं, त्याच्या सुखामध्ये जाणं. त्यामध्ये ह्या पदाचा वापर मी सातत्याने सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी केलेला आहे. म्हणजे साईनाथ हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन असेल, साईनाथ हॉस्पिटलमध्ये बिल माफ करण्याचं असेल, साईबाबा संस्थांमध्ये नोकरीचं काम असेल, नगरपालिकेचं कुठल्या प्रकारचं काम असेल, हे कामं सर्वसामान्य माणसाला गेलं. सर्वसामान्य माणसाला कैलास बापू कोते हा आपला घरातला माणूस आहे असं म्हणून प्रत्येकजण घरी येऊन हक्काने दरवाजा ठोठवून हे काम झालंच पाहिजे अशा प्रकारच्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं. आणि त्या प्रेमाला मी कुठल्याही प्रकारचा दुरावा निर्माण न करता लोकांचं काम मी सातत्याने केलं. मग ते पोलीस स्टेशनचं काम असेल, कुठलंही काम असेल, त्या माणसाला कुठल्या प्रकारचं विलंब न करता त्याचं काम त्या क्षणात करून देण्याची ही माझी भूमिका सातत्याने राहिलेली आणि इथून पुढं पण ती सातत्याने राहिलेली राहील. आणि हे सगळं करीत असताना मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना मला सकाळीच नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा पण फोन येऊन गेला, सुजयदादांचा फोन येऊन गेला, त्यांनी पण शुभेच्छा दिल्या. खरं म्हणजे मी आत्तापर्यंत विखे कुटुंबाबरोबर सातत्याने 25-27 वर्ष मी काम केलं, सातत्याने काम केलं. आणि त्या कामाच्या माध्यमातून मला नगराध्यक्षपद भेटलं, मी विश्वस्त झालो. त्यानंतर माझ्या सौभाग्यवती सुमित्राताई कैलास कोते या शहराच्या पहिल्या नगराध्यक्ष झाल्या, त्या पण विश्वस्त झाल्या. त्याच्यानंतर माझा पुतण्या पण शिर्डी शहराचा नगरसेवक झाला, उपनगराध्यक्ष झाला. हे सगळं काम करत असताना राधाकृष्ण विखे पाटलांनी सातत्याने माझ्यावर विश्वास धरला आणि त्या विश्वासाचं प्रतीक म्हणून मी सर्वसामान्य माणसाचं नाळ जोडण्याचं काम सातत्याने केलं. मग तो मोठा आहे, लहान आहे, जाती धर्म ह्या पलीकडे जाऊन तो फक्त आपल्यापाशी येतोय, आपला काहीतरी काम घेऊन येतोय, त्याचं काम सोडवण्याचा मी सातत्याने या 25 वर्षामध्ये मी प्रयत्न केला आणि पुढं पण भविष्यकाळात प्रयत्न करत राहीन. म्हणून सर्व प्रकारचे मान्यवर असेल, माझे गावातले विरोधी जे मान्यवर होते त्यामध्ये कमलाकर कोते होते, ते पण येऊन गेले, सुधाकर शिंदे येऊन गेले, बाबासाहेब आप्पा येऊन गेले, अनेक दिग्गज सचिन चौगुले येऊन गेले, डॉक्टर गोरे येऊन गेले, सगळे विरोधी जे माणसं आहे, विजयराव जगताप ते पण येऊन गेले, अनेक मान्यवर उत्तम भाई येऊन गेले, अनेक प्रकारचे निलेशदादा कोते येऊन गेले, बरेच मान्यवर येऊन गेले, डॉक्टर्स येऊन गेले, वकील येऊन गेले. आणि या सगळ्यांचं प्रेम मला आज पाहायला मिळालं का मी 25 वर्षामध्ये जे काम केलं किंवा ज्या लोकांची नाळ जोडली त्या लोकांनी उतराई करण्यासाठी माझा येऊन आज मला अभिनंदन केलं, मला शुभेच्छा दिल्या. मी खरोखरच त्या लोकांचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो. हे काम करता करता सार्वजनिक क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता करता सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याची सुरुवात केली आणि 2001पासून साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आजपर्यंत 25 वर्ष सातत्याने सामुदायिक विवाह सोहळा चालू ठेवला. हे सुद्धा या उपक्रमाचं वैशिष्ट्य आहे. यामध्ये 2500 वधूवरांनी जोडप्यांचं विवाहबद्ध झाले असून त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लग्न लावण्याचं काम आपण ह्या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून करीत असतो. आणि ह्या सामुदायिक विवाह सोहळ्याला अनेक प्रकारचे पुरस्कार मिळाले. वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये त्याचं गिनीज बुकामध्ये लंडन यामध्ये नाव पण आलं. आणि हे सामाजिक काम करतं म्हणजे चांगल्या प्रकारचं सामाजिक काम म्हणून लोकांनी त्याचा एक आपला घरचा कार्यक्रम म्हणून ह्या कार्यक्रमामध्ये सुद्धा सर्व जाती धर्माचे लोक सातत्याने येत असतात. ही सुद्धा आपल्या दृष्टीने एक जमेची बाजू आहे. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टी होत असताना साईबाबांची कृपा आहे, जनार्दन स्वामींचे आशीर्वाद आहे आणि खरोखर म्हणजे माझे आईवडील आदरणीय वत्सलाबाई गोविंदराव कोते पाटील यांनी मला जन्म दिला आणि त्या मातेच्या पोटी मी जन्म घेतला. त्या मातेला सुद्धा मी आईवडिलांना मनापासून साष्टांग दंडवत घेतो. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना राधाकृष्ण विखे पाटलांनी फार मोठी जबाबदारी आणि माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यांच्या पण मनापासून ह्या निमित्ताने त्यांना धन्यवाद देतो. फक्त स्टेटसवर असल्यामुळं आणि फेसबुकवर कळाल्यामुळं लोक एवढं आलेले. मी प्रत्यक्ष तसं जाहीर पण केलं नाही की माझा वाढदिवस आहे. मी कधी वाढदिवस जाहीर करत नाही. स्टेटसला आणि फेसबुकला कळाल्यानंतर एवढ्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं. या लोक आले, मला शुभेच्छा दिल्या, मला दीर्घ आयुष्य लाभो म्हणून त्यांनी देवाकडे प्रार्थना केली. ह्या सगळ्यांचं माझ्या व्यक्तीच्या वतीने, आमच्या कोते परिवाराच्या वतीने सगळ्यांना मनपूर्वक मनापासून धन्यवाद देतो. त्यांचं स्वागत पण केलेलं आहे. मी सगळ्यांचं स्वागत करून त्यांना परत त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. असंच प्रेम कायम त्यांनी आमच्यावर ठेवलं पाहिजे आणि आम्ही सुद्धा एक सामाजिक बांधिलकी म्हणून लोकांना, सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन हे राजकीय क्षेत्रामधलं काम केलं पाहिजे, सामाजिक क्षेत्रामधलं काम केलं पाहिजे, ही माझी स्वतःची भावना आहे. सगळे मित्रपरिवार जेवढे आले आज खरोखरच हे बघत असाल तुम्ही का मी कधीच वाढदिवस आत्तापर्यंत पदावर असताना नसताना साजरा केला नाही, पण अचानक आज एवढा मोठा वाढदिवस माझा साजरा झाला. मी सुद्धा भारून गेलेलो आहे. त्यांच्यासाठी एक शेर शायरी म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो. जिसके पास कुछ नहीं होता, जिसके पास कुछ नहीं होता, उस पे दुनिया हंसती है. जिसके पास सब कुछ होता है, जिसके पास सब कुछ होता है, उस पे दुनिया जलती है. हमारे पास आपकी दोस्ती है, हमारे पास आपकी दोस्ती है, जिसे पाने के लिए दुनिया तरसती है. अभय भैया शक्यतो कोणाच्या वाढदिवसाला जात नाही, पण ते स्वतः वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. तर मला असं वाटतं का राजकीय आम्ही काम करत असताना आमची मैत्री खूप जुनी आहे. तशी भैयाची माझी मैत्री फार जुनी राहिलेली आहे. आम्ही एकमेकाचे आत्ताच्या नगर परिषदेचे उमेदवार लोक समजायचे का स्पर्धक आहे, पण तसं काही झालं नाही. दादाच्या बोलण्यावरून आणि ईश्वर चिठ्ठी वेगळी निघाल्यामुळं आम्ही आता एकमेकाचं दुखणं आमचं जे होतं ते संपलेलं आहे आणि ही मैत्री अशी आमची कायम राहील. म्हणजे सुखदुःखामध्ये असे जर माझी फॅमिली किंवा कुटुंबातलं कोणी आजार असलं तर ते आस्थेने विचारपूस करतात, मी पण भैयांची आस्थेने विचारपूस करतात. आम्ही जरी राजकारणामध्ये वेगवेगळे मतभेद असले पण मित्र म्हणून, मैत्री म्हणून आमची सातत्याने अशीच जपत राहील आणि अशीच शेवटपर्यंत राहील. ही शोलेची जोडी समजा किंवा मुकद्दर का सिकंदर समजा असं आम्हाला म्हणलं तरी चालेल.